भर दिवसा व्यापाऱ्यावर केला जीवघेणा हल्ला. दिवसेंदिवस मारहाणीच्या घटना वाढत चालल्या आहेत. कायद्याचा धाक कोणालाच राहिला नाही, असे काहीसे चित्र जामखेड तालुक्यामध्ये पाहावयास मिळत आहे. जामखेड तालुक्यातील नितीन बाफना या व्यापारी दुकानदाराला भर दिवसा विनाकारण दुकानात घुसून काही लोकांनी मारहाण केली. त्यामध्ये त्यांचा हात फ्रॅक्चर झाला आहे आणि मुक्कामारसुद्धा त्यांना लागलेला असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामध्ये बाफना हे गंभीर जखमी झाले असून त्याबाबत त्यांनी जामखेड पोलीस ठाण्यामध्ये रीतसर तक्रार दिली असल्याची माहिती कळत आहे. परंतु जामखेड तालुक्यातील गुन्हेगारी प्रमाण वाढले असून अल्पसंख्याक समाजातील व्यापाऱ्यांना टार्गेट करण्यात येत असल्याची चर्चा व्यापारी वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात होत असून व्यापारी वर्गामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. जामखेड तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील साहेब यांच्याकडून कडक कारवाई करण्याची अपेक्षा आणि मागणी व्यापारी वर्गातून करण्यात येत आहे.